Shree Samrajya News.
कल्याण लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार ज्ञानेश्वर लोखंडे महाराज प्रस्थापितांना देणार कडवी झुंज. उल्हासनगर तानाजीनगर येथे राहणारे संत तुकारामांचा वारकरी, छत्रपतींचा मावळा आणि ज्योतिबा फुले यांचा सत्यशोधक उमेदवार ज्ञानेश्वर लोखंडे महाराज हे अपक्ष उमेदवार म्हणून कल्याण लोकसभा निवडणूक लढवित आहे. विद्यार्थी, महिला, बेरोजगार, कष्टकरी, जवान शेतकरी, असंघटित कामगार, रिक्षाचालक, वृद्ध, अपंग रुग्ण, तृतीय पंथ, कर्जबाजारी, विधवा या प्रकारच्या भारतीय जनतेच्या मनातले उज्ज्वल प्रश्न जाणून घेऊन भारताची निर्मिती करण्यासाठी ते लढत आहे. त्यांनी नुकताच जाहीरनामा प्रसिद्ध केलेला असून पत्रकार परिषद घेऊन त्यांचे विचार पत्रकारांसमोर मांडले आहे.
दत्तात्रय लोखंडे 24 कल्याण लोकसभामधून निवडणूक लढवत आहे. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे आणि आज 12 तारखेला माझा जाहीरनामा हा लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोचावा. मी घेतलेले मुद्दे हे किती ज्वलंत मुद्दे आहेत, जे गोरगरीब आणि सामान्यांच्या रोजीरोटीच्या म्हणजे क्षणाक्षणाच्या सुखदुःखाच्या बाबतीत निगडीत आहेत, भारतीय जनतेच्या नागरिकांच्या प्रत्येक गोष्टीशी निगडीत आहेत, हे कळावं यासाठी आज मी माझ्या वतीनं ही पत्रकार परिषद घेत आहे. आलेल्या सर्व पत्रकार मंडळींचं मी माझ्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे आणि आपल्या प्रश्नांची जी काही उत्तरं असतील, माझ्या मुद्द्यांचं जे काही बाबतीत तुम्हाला एक्सप्लेनेशन, विश्लेषण पाहिजे असेल ते मी करण्यास इथं तयार आहे. विचारू शकता.
लोकसभामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघातून तुम्ही उभे राहिलात ना 24 नंबर, त्याच्यामध्ये एवढे तगडे उमेदवार असताना तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून ते एक भरताय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तगडे उमेदवार म्हणजे कसं आहे, तगडा हा शब्द जर पैशाशी संबंधित असेल तर ते तगडे आहेत, परंतु संविधानिक बाबीनुसार जो मला हक्क संविधानाने दिलेला आहे त्यामुळं मी या ठिकाणी फार प्रामाणिक आहे. त्यामुळं ते तगडे जरी असले, त्यांनी कितीही खर्च केला, काही जरी केला, परंतु त्यांनी जे प्रस्थापित आहे त्या प्रस्थापितांनी गेल्या 10 वर्षामध्ये फक्त इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे. उदाहरणार्थ कसं केलं आहे, त्यांनी रोड बनवले, रस्ते बनवले, परंतु ते रोड आणि रस्त्याच्या बांधकामाला जे पाणी लागणार आहे त्या पाण्याची सोय त्यांनी केलेली नाही.
तुम्ही डोंबिवली MIDC बघा, डोंबिवलीपासून शिळफाटापर्यंत जावा, दिवा बघा, मुंब्रा बघा, फुल डेव्हलप होत चाललेलं आहे. हे डेव्हलप होत चाललेलं आहे. रहदारी, माणसांची वस्ती वाढलेली आहे, परंतु त्यांच्यासाठी ज्यांनी हे इन्फ्रास्ट्रक्चर बनवलंय त्याच्यासाठी पाण्याची सोय केलेली नाही. तर पाण्याची सोय करण्याचा जो मुद्दा आहे तो मी घेतलेला आहे. त्यामुळं हे जरी तगडे असले परंतु जे मूळ मुद्दे आहेत ते मूळ मुद्दे घेऊन मी यांना सामोरे जात आहे. आणि त्यामुळं माझ्याजवळ जे आहे, मी जे मुद्दे घेतलेले ते सगळे संविधानिक मुद्दे आहेत आणि त्यामुळं मी यांच्या तोडीला उतरू शकतो. कारण हे जे मुद्दे आहेत याच्यावर जवळजवळ 91 मुद्दे आहेत आणि या मुद्द्या त्यांचा आता हे जे तगडे उमेदवार आहेत त्यांनी याच्यातला एकही मुद्दा घेऊन दाखवावा. जर त्यांनी याच्यातला एकही मुद्दा घेतला तर मी मानू शकतो की त्यांनी खरंच हे करावं. ते तगडे असू शकतील, परंतु त्यांनी ओबीसी जनगणनेचा मुद्दा घेतलेला नाही आहे. 2021ला जनगणना झाली, ओबीसी जनगणना झाली, परंतु ओबीसी म्हणून आम्हाला मोजलं नाही आहे. जर त्यांनी ओबीसीचा मुद्दा घेतलेला नाही आहे तर ते तगडे कसे? ते तगडे कुठल्या बाबतीत आहेत हा प्रश्न वेगळाच राहिला. ते संविधानिक तगडे नाहीत किंवा ते प्रामाणिक, जनतेशी प्रामाणिक तगडे नाही आहेत, सशक्त नाही आहे. प्रामाणिक हा जो शब्द आहे हा फार महत्वाचा आहे. त्यांनी आज देशाचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, आज पोलिसांची सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर भरती होत आहे, जवानांची कॉन्ट्रॅक्टवर भरती केली, तर याच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज का नाही उठवला? या विरोधामध्ये जर ते संसदमध्ये बोलू शकत नाहीत तर माझ्या मतीनं ते बाहेर किती तगडे असू द्या, पण पार्लमेंटमध्ये ते शून्य आहेत. त्यामुळं त्यांचं अस्तित्व पार्लमेंटमध्ये शून्य शून्य आहे आणि लोकशाहीसाठी शून्य आहे.
या कुशिवली धरणासाठी तुमचं कोणतं नियोजन असणार बनवण्यासाठी? कारण स्थानिकांचा विरोध आहे या धरणाला.
नाही.
आमदार किसन कथोरे यांनी पण विरोध केलेला आहे या धरणासाठी.
नाही नाही नाही, किसन कथोरे यांनी विरोध केलेला नाहीये.
हो, केलेला आहे.
किसन, माझ्या मतीनुसार, कारण मी कुशिवली धरणाच्या बाबतीत आज नाही, जवळजवळ 8-9 वर्षापासून त्या कुशिवली गावाशी परिचित आहे. हा त्यांनी ऍक्टिव्ह केली. ऍक्टिव्ह केल्यानंतर त्यांनी एकरी 8 लाख रुपयाचा भाव डिक्लेअर केला. 8 लाख रुपये एकराचा भाव डिक्लेअर केला. आता हा थोडा प्रश्न वेगळा आहे आणि फार स्पेशल आहे, फार गहन आहे आणि जनतेला ही खरी सत्य परिस्थिती पोचायला पाहिजे. तिथल्या शेतकऱ्यांना माहिती आहे की त्यांच्या नावाने एकरी 8 लाख रुपये पैसे आलेत. जवळजवळ 120 एकरावरचं ते धरण आहे. जर एका एकराचे 8 लाख रुपये तर 120 एकराचे झाले किती? लक्षात आलं? 800 करोड हे आणि ते 8 दोन्ही 16 म्हणजे जवळजवळ 960 करोडचं ते प्रोजेक्ट होता. जर 960 करोड रुपये शेतकऱ्यांसाठी आले आणि ते डिस्ट्रीब्यूट पण झाले, परंतु ते जे पैसे आहेत ते पैसे ज्या कुळ कायद्यानुसार त्या जमिनींवर ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यांना एक पैसा भेटलेला नाहीये. त्या तात्कालीन प्रांत अधिकारी जे लोक होते, या प्रांत अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती सगळे खोटे नाटे व्यवहार केलेले आहेत असं तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं जे खोतीचे लोक होते, जमिनीवर जे खोत म्हणून आहेत, त्या काही लोकांना परस्पर पैसे मिळाले, शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नाहीये. आजही शेतकऱ्यांचा मुद्दा काय आहे, तुम्ही जागेवर या, ऑलरेडी त्या जमिनीची भूमीचे मोजमापन सगळं झालेलं आहे, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत त्यांचा. इंग्रजांच्या काळातला जो प्लान आहे पास झालेला, तो प्लान पण क्लिअर आहे, समजलं. पण शेतकरी म्हणतात की तुम्ही आमची जमीन मोजली, आमच्या जमिनीचे आम्हाला पैसे द्या आणि तुम्ही धरण बांधायला घ्या. त्यामुळे किसन कथोरे साहेबांनी जे प्रयत्न केले होते त्याला फलिती मिळत होती, परंतु या अधिकारी, प्रशासनिक अधिकाऱ्यांनी मधी काय काळा बाजार केला, तो पैसा जो जमिनीचा पैसा आहे त्या कुळ कायद्याच्या नावाने ज्यांची नावं लागलेली शेतकऱ्यांना त्यांना भेटलेला नाहीये. आणि माझा जो प्लॅनिंग आहे, माझा प्लॅनिंग सरळ सरळ राहील, कारण सरकारचे पैसे गेलेले आहेत, जवळजवळ 800-850 करोड त्या ठिकाणी हडप झालेले आहेत. तर हे जे पैसे गेलेले आहेत, हे पैसे याची चौकशी करणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सरकार एकाच गोष्टीसाठी पुन्हा पुन्हा पैसे देणार नाहीये. त्याची चौकशी लावणं, त्याची सीबीआय चौकशी लावणं ही जी काही आहे ती मूळ गरज आहे. ती चौकशी करून या पैशाची वसुली करणं आणि वसूल झालेल्या पैशातून ते धरण बांधकाम चालू करणं, आणि बरोबर, कारण एका गोष्टीवर डबल डबल पैसे खर्च होऊ शकत नाही. त्यामुळे वसुली करून त्या अधिकाऱ्यांना त्यांना सगळं पकडून त्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्या पैशातून या धरणाची उभारणी व्हावी आणि सरकारकडून तात्कालिक काहीतरी अनुदान म्हणून, प्राथमिक स्वरूपाचं अनुदान म्हणून आपण त्या ठिकाणी ती नियोजन चालू करू शकतो, कारण पाणी ही फार महत्त्वाची गरज आहे. आता म्हणजे कल्याण पूर्वपासून जे एवढे मोठे मोठे लोढाचे प्रोजेक्ट आहेत, अनंतमचे प्रोजेक्ट आहेत, जवळजवळ मी म्हणतो 2-2, 2.5-2.5 हजार फ्लॅटचे प्रोजेक्ट आहेत. त्यामुळे एवढे जे परिवार त्या ठिकाणी राहत आहेत त्यांना पाण्याची सक्त जरुरी आहे. आणि ते जर धरण आज नाही बांधलं तर उद्या ते धरण म्हणजे फार मोठी काळाची गरज आहे, परंतु त्याच्या धरणामागं सुद्धा फार मोठं षडयंत्र चालू आहे. आणि हे षडयंत्र आता जर आपण त्याला ओपन नाही केलं तर ते धरण सुद्धा खाजगी कुणाच्या तरी मालकीचं बनू शकतं. हा मी भविष्यातला इशारा देत आहे, लक्षात आलं? कारण असे मोठे जे मोठे जे आपण तुम्ही शब्द वापरला तगडे, हे असे तगडे तगडे जे लोक आहेत ते सरकारला त्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे काही ठिकाणी, अंतस्तः अंतर्गत त्यांची हालचाली चालू आहे, तुम्ही जमीन आम्हाला देऊन टाका फुकटमध्ये, बरं का, जमिनी फुकट पाहिजे त्यांना सरकारकडून, आम्ही धरण बांधू, पाण्यावर त्यांचा हक्क राहील.
जर धरण त्या तगड्या लोकांनी बांधलं तर त्या पाण्याच्या थेंबावर सुद्धा शेतकऱ्याचा काय कुठल्याही माणसाचा हक्क राहणार नाही. त्यामुळे हे जे कुशिवली धरण आहे भविष्यात प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली कुठल्या तरी प्रायव्हेट माणसाच्या हातामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे फार मोठा गंभीर प्रश्न आहे. जुन्या पैशाची वसुली करून शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसे देणार, शेतकऱ्यांच्या हातातून पैसे दिले, सरकारकडून तात्कालिक मागणी करून त्या धरणाचं काम चालू करू शकतो आणि तिथल्या पाण्यावरती त्या शेतकऱ्यांचा पहिला हक्क असेल याचा मी तुम्हाला शब्द देतो.
ओके.
कसं शक्य आहे तुम्हाला?
कॉन्टॅक्ट करणं सर, मी तुम्हाला माझ्या माहितीनुसार सांगतो. माझ्या मोबाईलवरून जे मेसेजेस गेले, कारण मी जवळजवळ 123 मुद्दे घेतलेले आहेत. हे 123 मुद्दे माझ्या मोबाईलमधील जे माझे खात्रीचे माणसं आहेत, कमीत कमी 2000 माणसं आहेत, त्या 2000 परिवारांचा म्हणजे त्यांच्या सुखदुःखाशी माझी बांधिलकी आहे. त्यामुळे या 2000 लोकांपर्यंत जेव्हा मी माझा मेसेज पोहोचवला तर माझा मोबाईल व्हॉट्सअप नंबर 24 तासासाठी ब्लॉक झाला होता. माझा मोबाईल 24 तासासाठी ब्लॉक झाला होता. तो कसा झाला होता, कृत्रिम झाला होता, कसा झाला होता ते मला सांगता येऊ शकत नाही. परंतु माझे मेसेजेस एवढे पोचलेत की प्रत्येक जनमानसापर्यंत पोचले. बरं, आता मी जे काल पत्रकं छापले, 60,000 पत्रकं छापले, 60,000 पत्रकं मी 2-4 दिवसामध्ये खतम करणार होतो, परंतु हे पत्रकं माझ्या 6 घंट्यामध्ये खतम झाले. म्हणजे संपर्क माझा जो नव्हता, तर पब्लिकनी माझ्याजवळ जेवढा संपर्क दाखवला, तर आता त्या या पत्रकार परिषदेला जो उशीर झाला त्या पत्रकारांमुळेच झाला, कारण नवीन पत्रकं मला इमर्जन्सी मागवावे लागली.
Shree Samrajya News.